तर मित्रांनो एक अड्ड्यानं आहेत का बघतो आम्ही ट्रॅप वंब असतील का?
असते असते.
ट्रॅप म्हणजे आपले छत्रे आहेत, छत्र्यांच आहेत. बघूया असल्या तुम्हाला दाखवतोय, पण आज भरपूर दिवसातून होडीवर आहे. माझी माऊली कशी चालतंय? ओम बाय एक नंबर का? ही अशी मजा अलग असते मित्रांनो होडीची. काय लागलाय? हा पहिलीच कुर्ली लागली आपले. तर मित्रांनो पाहून बहिणी की आपण टाकून ठेवलेला जाला, पहिलीच कुर्ली लागली. तिला आता तरी वटून घेऊया. एकदम भरलेले आहे, प्युअर भरलेले आहे. मनीष भाई बघ कसा वटवतो. मनीष भाईचे चावले ना, मनीष भाईचं झाला वांदा.
आण ना का.
काढू नको, त्याला काढते मी. जुन्यातला मनीष पाटील बघला ना बाबा,
हा तिथं कुठल्या बघ ना, दाखव. मी दोन्ही शिंगले होते तिथल्या बघ. हा बघ
सोडलीस ना लय बेकार चावलं माझे.
सोडा का
थांबा एक मिनिट, याचं जरा नांग्या बिंग्या गुतल्या मित्रांनो. माझी नांगी होती तरी नांगी होती वरती उचलतो पोंबा बने. अरे बेरेशी पारसो धरले सो
सोडू. ही चावली ना लय चावली.
काय चावली तर बाबा बाबा मी तर जामला रे. पवन बाई चावलेलं बेकार. भरलेली chimbori कुर्ली सगळ्या बेकार हो.
हा डांग्या नाही एवढं काय एवढं
कुर्ली आणि ती बारीक chimbori असते ना ती लय बेकार जावता बाबा बाबा नको जीव आणतात.
असं नाही उगाच.
मित्रांनो आपली वटलेली आहे chimbori. chimbori म्हणजे भरलेली कुर्ली आहे ती. बघा भरलेली कुर्ली, भरलेली कुर्ली. तिला बांधून घेतो,
पुढे पुढे पुढे
हिला बांधून घ्यायची अशी. पाहून बाई बघ उठो काय लागलं बघ. पहिली कुर्ली, पहिली कुर्ली.
अख्खी उठव ना असं समज.
काय लागलाय? हे बघ आणखी एक चिंबूर लागली. कुर्लीच आहे वाटतं. सरली सरली कुर्लीला दारू. हे पण हे पण भरलेले, प्युअर भरलेले.
हिला उठव.
थांब थांब नको तोडू नको नको.
हो
ही वटली ना.
हा चावला. हा समज.
आपल्याला भेटायचं आहे त्याला, त्याची पावर आहे त्याला.
पावर आहे, पावर आहे बाईला. मित्रांनो दुसरी कुर्ली पण वटली आपली. चल राह इथंच. तर मित्रांनो भरपूर दिवसातून लय भारी वाटतंय वडी वारताना. पवन बाईने आणला. पवन बाय डांग्या कारपे इरपे कार पवन बाय ऐसं काय करतो पवन बाय. कुर्ली काय लागलाय? कारप्या बाबा बाबा नाही र डांग्या आहे. ये डांग्या बारा झाला आला अशी वर अटकले कायच डांग्याला कारू कसं. तर मित्रांनो हे बघा इथे एक डांगे आहे, पवन बाईक वटवतोय. पण याने डांगे जरा बेकार आहे रे, सगळं उलटा मा उलटा डाल आहे, उलटा डोल. हे बघा वटवला. चल याला पण असंच पाण्यात टाकून दे. चल गो डांग्या व पाण्यान शांत व. आता सोर ना बाबा, यार असं वाटत असतं बाबा. नाही रे. चल वटलेलाच आहे, वटलेलाच आहे. चल चल पर पर पाणी शॉर्टकट वाटलं रे हो. मुंगा जाऊ दे मित्रांनो.
म्हणजे कसला का जाऊ गच्ची गच्ची जाऊ जा धरून बी शिकलाय का एक तो तू चावती हम्म
यो तर यो यो इतना कर इतना कर यो हा तो कर. शिंगरा झालते की त्याचं यो कर तिकडे. तर मित्रांनो हे बघा याचा शिंगरा मोरला तोर काढता काढता. मित्रांनो इथे एक पहिला पिंजरा आहे आपला पवन बाय. किती लागतील पिंजऱ्याला?
दहा बारा लागतील.
टार्गेट दहा बाराचा आहे का?
हो हो हा
कुर्ली डांगे बघू मित्रांनो ट्रॅप टाकलाय, छत्री सारखा ट्रॅप आहे. बघू काय येते का नाही. पवन बाय थोडा पुरं जा. आल्या नोट आ किती आल्यानंतर?
नाही, तीन आहे तीन
तीन आहेत, तीन आहेत, तीन आहेत. थोडे छोटे आहेत पण मस्त आहेत. पवन बाईने डायरेक्ट पिंजरा या केला आपला, बंद केला.
आहे.
वास येते ना माशाचा.
मासे बी आहे ना.
बघा मित्रांनो तीन तर लागले ना आपल्याला पहिले याला. किती ट्रॅप किती आहेत आपलं?
चार आहे.
चार आहे ना. बघू किती लागते. हे बघा मस्त लाल लाल आहे. एक कुर्ली आहे वाटतं मध्यमची.
ट्रे आणलाय मी टाकाला, थोडी गुतली ती, वटवतो तिला. बघा, ही एक वटवली कुर्ली. कुर्ली का डांगे? थोडं छोटं लागलं, मस्त साईज आहे थोडी. तर मित्रांनो बघा पवन भाई दुसरा पिंजरा उठवायला चालला. याला मोठे लागले ना वाटतं. बाबा बाबा किती लागले पवन भाई?
एक किलो आहे.
तीन आहेत.
हम्म.
साईज मीडियम आहे का मोठे आहे?
मॅडम
मीडियम गाईज, मीडियम साईज. एकशे बीस रुपये एक किलो. कैसे किलो पवन भाई? पाच सौ छे सौ.
सहाशे किलो आहेत चिंबोरी डांगे.
डांगे आता थोडे मीडियम लागले लगेच इथनं जरा असं असं आपला ट्रे बघा कसं आहे. आता लगेच ओम भाई टाकते आतमध्ये. चाल,
पडले होते, एक पडली.
माशाचं लय बेकार वास येते पवन भाई चिंबूर.
हा.
तर मित्रांनो पवन भाई आपला तिसरा पिंजराला उठवायला चाललाय. पाण्यात तर गेलाय तो. बघू किती चिंबोर लागतात. दोन तर पिंजरा उठवलं, दोन पिंजऱ्यानं सहा सात चिंबोर लागल्या. आता तिसऱ्या पिंजऱ्याला बघू काय लागलंय का नाही. मित्रांनो काय लागलं पवन भाई?
डांग्या मुंडे आहे.
आणि दुसरा काय आहे? कसा काय आला?
आता ते कोलबी बी आहे, कोलबी आहे.
कोलबी पण आहे का? काम पच्चीस आहे बाबा. युवा जानवर लागला, जानवर. युवा कसं जानवर आहे बाबा बाबा. घे रे घे. हे बघा मित्रांनो जानवर कसा लागलाय बघा ट्रॅप मध्ये जानवर. पवनभाई चावलं तर
नाही काय होत ते.
ही बाबा हे बघ गेला जानवर. यानं चावलं तर चिंबोरनं मरलो ते बघा लाल लाल डांग्या, लाल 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 डांगे आला. आता एक चौथा राहिला आपल्याकडे पिंजरा.
हा.
आहे का बॉम्बाई? किती आहेत
दोन पण आहे.
मित्रांनो? आणखी दोन लागले, थोडे छोटे आहेत. चावले तर वाट लागेल पूर्ण. ट्रॅप ट्रॅप ट्रॅप. चल chimbori, चल खेकडा, ए चल तू पण. अगं रंबा चल. धर पाहून बाई. चावला ना वाट लागेल पूर्ण. थांब त्याला धरते मी. मुनेर अजगर कुठं आहे? साप चावलं तर वाट लागल. हे बघ कसं सरत. ए ए, ए चावू नको बाबा. अरे बाबा उलट निघते. हे बघ थांब, डांग्याला धरतो, डांग्याला धरतो मित्रांनो. नाही ना मी पण या मस्तीच करते त्यांची. चावली ना मग लरवते म्हणा. डांग्या तर शाप पोरल. यो बाई जानवर बघ असा निघतय. यो बघ, यो बघ धरला जानवरला डांग्याने. यो बघ चल बाबा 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 गावांत नाही.
ओ my, तो काय हो बघ कसा उड्या मारतोय थरपरत, सोडत त्याला.
ना ना
चाल हे बघा डांग्या कसा आहे लाल लाल. तुम्हाला हो का? अरे चावला तर वाटलं बोल भाऊ बाय. भाऊ बघ चावते का? हे बघ कसं धरलाय. घालू का बोट? भाऊ बाय घालू का? ए, चाल बघ घातलेलं बघ. अरे इकूरचा इथं धरला याला, इकूरचा जावला तर शाप पोरल. जनावर कुठं आहे? जाऊ दे. तर मित्रांनो बघा आपल्याला मस्त डांगे बिंगे लागलं. हे बघा डांगे. ही बघ हिचं कुर्लीचं सगळं शिंगर मुरलं, भरलेली कुर्ली होती. ही बघ एक कुर्ली आणि एक डांग्या. कसं आहे तांपचीस ना. हे बघ एवढी मच्छी चिंबोर भेटले आपल्याला. हे बघा, हे बघा कुर्ली डांगे बिंगे मस्त भेटल्या, दहा बारा भेटल्या. तर मित्रांनो आपल्या नाही ना जाल्याला आहे ना, जाल्याला पाचक लागल्या, दोन कुर्ल्या लागल्या, तीन डांगे लागलं. आणि जो ट्रॅप टाकलेला ना आपण छत्री टाईपचा होता, त्याला आपल्याला सात आठ चिंबोर लागल्या. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली एकदा कमेंट मध्ये नक्की सांगा. आपली छोटीशी व्हिडिओ होती. तर आजची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला नवे असतील चॅने चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मध्ये भेटत राहतो. बरं, बाय बाय.